नागपूर ते गोवा शक्तीपीठ महामार्गाविरोधात कोल्हापुरामध्ये शेतकऱ्यांचा मोर्चा काढण्यात आलाय. कंत्राटदारांचे खिसे भरण्यासाठी हा महामार्ग बनवला जातोय. शेतकऱ्यांच्या मुळावर उठलेलं हे सरकार आहे असा दावा सतेज पाटील यांनी करून जर हा महामार्ग रद्द न केल्यास विधानसभेमध्ये परिणामांना सामोरं जावं लागेल असा सरकारला इशारा सतेज पाटील यांनी यावेळी दिला आहे.
सुद्धा याला विरोध करतायत, कसं पाहताय याकडे?
नाही, मला वाटतं हे दुटप्पीचं धोरण आहे. तुम्ही विरोधाची भूमिका घ्या, आम्ही हा रेटतो, म्हणजे तू रडल्यासारखं कर, मी हसल्यासारखं करतो, अशातला हा प्रकार आहे. त्यामुळं हे दुटप्पीचं धोरण शेतकऱ्यांना मान्य नाही. आम्ही कुठल्याही परिस्थितीत कितीही संघर्ष करावा लागू दे, परंतु या रस्त्याला प्रखर असा विरोध आमचा निश्चितपणे असणार.
कंत्राटदारांचा खिसे भरण्यासाठी हे
आता हे सगळीकडे आपण बघतोय, प्रीपेड मीटरचा विषय असू दे किंवा पुण्यात दिलेले कॉन्ट्रॅक्ट असू देत, वेगवेगळे कॉन्ट्रॅक्ट आज जे काही महाराष्ट्रामध्ये दिले गेलेले आहेत ते सगळे इलेक्ट्रॉल बॉन्ड घेतलेल्या लोकांना दिलेले आहेत. आणि म्हणून हा देखील आता उद्या प्रकल्प येईल, ज्यांनी इलेक्ट्रॉल बॉन्डला पैसे कदाचित या निवडणुकीआधी दिले असतील, म्हणून हा रस्त्याचं टेंडर, अधिसूचना या सगळ्या गडबडीनं होत आहेत.
अनेकांना लोकसभा निवडणुकीत याचा फटका देखील बसलेला आहे पाहायला मिळत आहे. विधानसभा निवडणूक तोंडावर आहे, याचा कुठेतरी काय परिणाम होईल किंवा काय?
नाही, लोकसभेला हा मुद्दा ऐरणीवर होता आणि या मार्गावरच्या लोकसभेच्या जागांबाबत लोकांनी काय निर्णय घेतला हे त्यांना माहीत आहे. आणि म्हणून आमची सरकारला सूचना आहे की हा विरोध आहे, तो रस्ता रद्द करावा अशी आमची प्रामाणिक मागणी आहे.
सरकार ऐकेल असं वाटतंय? सरकारला ऐकेल असं वाटतंय विधानसभा निवडणूक?
आज मोर्चा निघू नये म्हणून नोटीस पण आलेली होते.
नाही, म्हणजे याचा अर्थ नोटीस काढले याचा अर्थ दबावाचं राजकारण चालू आहे. म्हणजे कॉन्ट्रॅक्टरची ताकद ही शेतकऱ्यापेक्षा मोठी आहे का, हा निर्णय आता यामध्ये होणार आहे.
या
या राज्यातला शेतकरी महत्त्वाचा आहे का कॉन्ट्रॅक्टर महत्त्वाचा आहे, हा निर्णय सरकारने घेणं गरजेचं आहे.
मोर्चानंतरही सरकारनं काही पावलं उचलले नाही तर काय पुढची दिशा असेल?
ना, आम्ही आमची भूमिका करू. कोल्हापूरकर म्हणून आमचं आंदोलन तीव्र असणार आहे आणि त्याच्याबद्दलची भूमिका हे आंदोलन झाल्यानंतर जे काही मंडळी आम्ही इंडिया आघाडी, महाविकास आघाडी, सर्व पक्षीय जे काय असतील तिथं बसून आम्ही निर्णय घेऊ की पुढच्या आंदोलनाची दिशा काय असेल.
साहेब, थोड्या दिवसात.